अमर्यादित पेलेली दारू पोटावर परिणाम करीत असते, लिव्हरवर. दारू ही अंगातून फुटत असती आणि सेवा कमी केल्याच्या नंतर घेतलेलं पाकिट हे कुळाला जाळीत असते. विठाला विठाला विठाला. चला, लोकांच्या शेतात रोजानं काम करणारी बाई त्याचा मोबदला घेतल्याच्या नंतर इमानदारीने खुरपीत असेल तर तिच्या कुळात असा सात्विक मुलगा जन्माला येतो की तो मुलगा जन्माला आल्याच्या नंतर लोकांच्या घरचं काम करायचं संपून टाकीत असतो. आता पुन्हा लोकांच्या घरचं काम करायची वेळ ठेवीत नाही. कशामुळे? त्याच्या आईनं सात्विकतेत काम केलं. ज्याची आई रोजदारी घेऊन एका खुरप्यानं गवत काढीती आणि एका खुरप्यानं माती टाकून गवत झाकीती, अशी आई जर शेतकऱ्याचं पैसे घेऊन काम करीत असेल तर तिच्या कुळात मग हा जर व्यवहारात हा दृष्टिकोन लागत असेल अरुण पाटील, तर परमार्थात का लागत नसावा? परमार्थात का लागत नसावा का? पुन्हा एक दुसरा सिद्धांत सांगतो अर्थशास्त्र. कमी घामात मिळालेले पैसे घरी देत नसते. कमी कष्ट न करता मिळालेले पैसे घरी जीव देत नसते आणि जे पैसे बायकोनं केलेला स्वयंपाक खाऊ देत नाहीत ते ते पैसे हे त्या श्रीमंतीला संपित असते, पहिल्या श्रीमंतीला संपित असते. म्हणून ज्याच्या वाट्याला आलेलं काम हे निखळपणाने, प्रांजळपणाने, गोडपणात केलं पाहिजे. विठाला विठाला. कल्पना करा, का त्याचं चरित्र सांगतो, पुन्हा एक सांगतो, निखळ केलेलं चरित्र परमार्थ. दैठणा इथं ठाकूरबाचं, तिथे एक महात्मा होते संन्याशी, मला त्यांचं नाव आठवणं. आणि तिथला नियम होता सूर्यास्ताला जे विठ्ठल झालं पाहिजे, असं काहीतरी ते समाधीचा उत्सव होता आणि तो उत्सव त्यावेळेला जय विठ्ठल झालंच पाहिजे, झालंच पाहिजे असा नियम होता. माझ्या तोंडात नाव होतं पण आता स्मरणात येत नाही, एखाद्या वेळेस होतं. पण ते साधू कीर्तनात बसलेले होते, पूज्य श्री बाबाजी ते साधू कीर्तनात बसले होते आणि सूर्य मावळून पंचेचाळीस मिनिटं झालते. तर बाकीचे जे नित्याचे बसणारे लोक होते, आज कीर्तन लय वेळ झालं हो, घड्याळ तर नव्हतेच, लय वेळ कीर्तन झालं हो. बघा ना आता महाराजांना मागच्या वेळेस कीर्तन केलं तर आता किती वेळ कीर्तन करायला तरी ते कीर्तन कसं काय? ते म्हणला कीर्तन किती होते अजून सूर्य मावळला नाही ना, सूर्य नाही मावळला. आणि मग काय योगायोग, साधूच्या लक्षात आलं आपल्यामुळं निसर्गाचा नियम कोलमडतोय. कीर्तनात बसलेले अरुण पाटील साधूच्या लक्षात आलं आपल्यामुळं निसर्गाचा नियम कोलमडतोय, म्हणून साधू उठले आणि मंडपाच्या बाहेर गेल्याच्या नंतर इतका अंधार पडला, इतका अंधार पडला की बाजूचा माणूस एकमेकाला दिसत नव्हतं. मग सूर्य थांबला कोणासाठी? त्या साधूसाठी थांबलेला आहे, त्या साधूसाठी, त्या साधूसाठी थांबलेला आहे. मग विचार करा, निष्ठेनं परमार्थ करणाऱ्या लोकांचं माप भरल्याच्या नंतर सूर्य थांबू शकतोय.
तर परमार्थात कुसराई केल्यासाठी सूर्य काय करील याचा विचार करा तुम्ही. आई वडिलावर निष्ठा असलेल्या साधूच्या पिंडदानाकरता जेवायला येणारं पक्षाचं जेवण करणारी पित्र त्यांना वेळ व्हायला आहे आणि सूर्यास्त झाल्याच्या नंतर तर्पण करता येत नाही, म्हणून सूर्याला थांबावा. धोंडू तात्या डोंगर शेळकीचे कल्पना करा ना, निष्ठेनं परमार्थ करणाऱ्या लोक आहेत, किती ताकद आहे, किती ताकद आहे, किती ताकद आहे. बऱ्याच वेळेस दहा पाच मिनिटं कीर्तन शिल्लक झाले, बाजूचे लोक घड्याळ दाखवतात. मला वाटतंय कीर्तन करायला ये ना काही फेकून हाणून म्हणजे बरं. अरुण पाटील तुम्ही त्याच्यात आल्या, विठाला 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 विठाला. ते बाजूच्या म्हणजे का सोडतो का सोडतोय? अरे इळभर फवारा घेतल्यावर पाचशे भेटते रे, इळभर फवारा घेतल्यावर पाचशे भेटते. इमानदारीने सांगा अरुण पाटील, शेतकरी तुम्ही, तुमच्या इथे शेतात कामाला आलेला रोजदार तुम्ही त्याला पैसे देतात, भाकरी देता का? भाकर कुठून असती? त्याच्या घरून. पक्वाद्याला पैसे, कीर्तन करायला पैसे, गायकाला पैसे, भाकर कोणाची? याच बुवाची ना आजच्या. का हे म्हणला जेवायला तिकडे जा नकोन झरीमध्ये? नाही नाही, हा बुवा आपल्याला जेव घालणार का नाही? मग किती मोठी परमार्थात ताकद आहे, घड्याळ बघू नये. विठाला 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 विठाला. निष्ठेनं परमार्थ करणाऱ्या लोकांची ताकद आहे. याच्या पलीकडची व्याप्ती सांगतो maharaj. साधनेत ज्यांनी परमार्थ केला, साधनेत साधनेत साधनेत, काले काल्याच्या कीर्तनात पुरावा सांगितला मी. पशुला पांडुरंग पाहता येणार नाही. तुमच्याकडे किती भारीचं बैल असेल तर मंदिरात नेता येतो का? किती मोठं घोडा असेल तर मंदिरात नेता येतं का? तुम्ही कोणताही प्राणी पाळा, तुम्हाला पांडुरंगाच्या मंदिरात नेता येईल का? नाही. एका कुत्र्याने विचार केला, मागचं पुण्य शिल्लक होतं पण काही पापामुळे ते कुत्रं झालं, ते कुत्रं झालं, कुत्रं झालं. निष्ठेनं परमार्थ करणाऱ्या लोकांची ताकदच मोठी असते, आगळी वेगळी शक्ती असते, आगळी वेगळी शक्ती असते. तुम्हाला एक सांगू का, परमार्थ निष्ठेनं न करणाऱ्या लोकांना पैसे देतील, आदर करीत नाहीत. परमार्थ समज, आता उदाहरणार्थ एखाद्याला स्वर गोड आहे, तो श्लोक छान म्हणतो, तो अमकं चांगलं म्हणतो, त्याच्यात त्या गोष्टीची कदर करतील. पण परमार्थाची निष्ठा न पाळणाऱ्याच्या पुढे माना वाकत नाही, तितकं मात्र लक्षात ठेवा, माना वाकत नाही. वैचारिक पातळीत ती चूक न करणाऱ्या जुन्या लोकांच्या पुढं मन कपाळाला सांगते, मन डोक्याला सांगते, बाळू एक आध्यात्मिक क्षेत्रातली जुनाट व्यक्ती पुढे आली, आता तुला डोकं वाकवावं लागतंय. हे मन सांगते, मन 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 सांगते, मन सांगते, आता तुला डोकं वाकवावं लागतंय. मग हे वागळं वेगळं आहे ना अरुण पाटील, उगत नाही. वैकुंठवासी मारोतराव महाराज दिसल्याच्या नंतर रात्री जर गाडी चालली, मोतीराम महाराज असतील, मारोतराव महाराज असतील, रंगनाथ गुरुजी असतील, यांच्या गाड्या जर रात्री चालल्या, बैलगाड्यानेच चालली, तर रात्री चोरायचा, रात्रीची अवसरी व्यापारी जे निशाचरी, मालकांचं वाक्य. तर चोरांनी गाड्या पाहिल्याच्या नंतर चोर सुद्धा लांबून का होत नाही, पायातले बुटं काढून नमस्कार करीत होते. ही निष्ठेची ताकद आहे हो, निष्ठेची ताकद आहे, निष्ठेची ताकद आहे. मला असं वाटतंय संप्रदाय ठीक आहे, काही काहीला वाटत असेल मी श्रीमंत झालो, मला इतका इतका मान आहे, मला एवढा प्रांत आहे, मला या प्रांतात लोक लय मानतात. लोक तमाशावाल्याला मानित होते, तुला मानते काय नवलाची गोष्ट आहे, काय नाही विषय. आणि पैसे जास्त झाले म्हणजे माणूस मोठा असतो, पकवाद्या मोठा आहे, पैसे लय झाल्यावर गायक मोठा आहे, पैसे लय झाल्यावर कीर्तनकार मोठा आहे, भागवतकार मोठा आहे, असं तुम्ही म्हणत असाल. मी वीस कोटीचे पाहिले पण दुसऱ्याचे ते आपलेच म्हणायचे, विश्वचे माझे घर, असं समाधान मानून आपलं त्याच्यातच जेवायचं, संपला विषय. म्हणजे असं नसतं ना, असं नसतं. काही काही गोष्टी वाढत असतात. हे हे याच्यात मोठेपण आणणं म्हणजे तुमलेला हल्या समजायचं. माझ्यासारखं कोणालाच वाजता येत नाही, माझ्यासारखं कोणालाच गाता येत नाही, माझ्यासारखं कीर्तन कोणाला करता येत नाही. तू म्हशीचं पोरगं आहेस, पुन्हा तुंबलेलं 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 म्हशीचं पोरग नाही. आपण याच्यात महाराज आचरणानं मोठं व्हावं. आचरणानं मोठं होणाऱ्या लोकांमध्ये फार मोठी ताकद आहे. हा कशावर सांगत होतो? कुत्रं, कुत्रं निष्ठेची ताकद सांगत होतो. तर त्या कुत्र्यानं विचार केला, देवा मागच्या जन्मातल्या चुकीच्या कामामुळे मला तू कुत्र करणार आहेस, पण वारकऱ्याच्या दारात कर. खरं तर माणसानं चांगल्याच्या घरी जन्माला यावं. देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाचे कुतरी परी भले.
देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, तयाची कुत्रे परिभले, तयाची कुत्री परिभले, तयाची कुत्री परिभले.
वा वा वा. अहो वजनदार माणसाचं कुत्रं व्हायचं. वजनदार म्हणजे श्रद्धेतला वजनदार बरं का, श्रद्धेतला वजनदार. रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सानिध्यात वाघ्या नावाचं कुत्रं जन्माला आलं, त्यांच्या सानिध्यात राहिलं तर चंद्र सूर्य येतोपर्यंत इतिहासात त्याचं नाव काढीन का कोणी? नाही. घोडे लय लोकांचे येतं, घोडे पासा शेवटी नाराच्या पण टांग्याला येतं, पासा शेवटी नाराच्या पण टांग्याला घोडे. ते खातीत काय माहिती का? त्यानं पासा शेवटाचं दुकान लावलं, यानं पायकुटी घालायची. अरुण पाटील कळवा म्हणते त्याला, कळवा कळवा घालायचं आणि घोडं सोडून द्यायचं. ते कुठं खातं माहिती का? गावखाराला, गावखाराला. महाराणा प्रतापाचं घोडं काय खात असेल ते चेतक, काय खात असेल, काय खात असेल चेतक. महाराणा प्रतापाला राणी साहेबांनी जर पात्रात काजू ठेवले तर त्याच्यातली पहिली मूठ काजूची घोड्याला जात होती, घोड्याला जात होती. आज त्याचं इतिहासात नाव आहे चेतक म्हणून. महाराज अधिकारी लोकांची त्यांच्या दार, एका माणसाला कुत्र होतं दारात आणि त्यांनी सांगितलं, ए संध्याकाळचं कीर्तन आहे, नौकुन झरीला कीर्तन आहे, आम्ही कीर्तनाहून येतो बरं का, तू दरुजा सांभाळता द्या. कुत्र्याला दरुजात बसलं आणि कुत्रा इमानदार, भाकरीचं कान कुठं बिचार दरुजातच बसलो. मालकन मालकीने उचतो आणि मालकाच्या पोरानं मागच्या खिडकीतून सोयाबीनचे तीन पोते बाहेर फेकले.
मला सांगा, या माणसाला कुत्रं चांगलं का बुट्ट चांगलं? कुत्रच इमानदार नो, कुत्रच इमानदार दर्जे. काय प्राण्याला नाव ठेवायची आपली पात्रता नाही. चला ना, मग त्या कुत्र्याने देवाला सांगितलं, देव मला वार करे. मोठे संत, संताच्या दारातला कुत्रा वगैरे असे बऱ्यापैकी पुरावे गाथ्यात आले. घरी गेले वाचा.